तर मुलांनो, आज परत एकदा कोणता वार आहे? फक्त शनिवार का? आनंददायी शनिवार. आणि या आनंददायी शनिवारी आपण काय करत असतो? प्रयोग करतो. तर आज आपण शिकूया, चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. प्रयोग क्रमांक 4. आणि आजच्या प्रयोगाचं नाव बघा, पाण्याचा पृष्ठीय ताण तपासणे असा हा प्रयोग आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, दरवर्षी दर शनिवारी आपल्याला आपले शिक्षणाधिकारी माननीय संजय ससाने सर आपल्याला हा प्रयोग पाठवतात आणि आपण तो प्रयोग शाळेमध्ये करतो. तर चला, या पाण्याचा पृष्ठीय ताण कसा तपासायचा त्यासाठी तुम्हाला मी साहित्य सांगितलं होतं. काय काय सांगितलं होतं साहित्य? हा ठीक, सगळे साहित्य आणलेलं आहे. तर आपण या प्रयोगाला आता सुरुवात करूया. आणि हा प्रयोग अतिशय सोपा, कमी खर्चाचा, वेगळं काही सामान लागलं का? नाही. पावडर आपल्या घरातच होती, पाणी, प्लेट, साबण, आंघोळ करायचं ते सगळं घरामध्येच आहे की नाही? तर चला छान छान आपण हा प्रयोग सुरुवात करूया आणि पाण्याचा पृष्ठीय ताण कसा तपासायचा ते आपण पाहूया. तर चला आपण आता हे प्रयोग करूया. तर आपण काय करणार आहोत आता? आपण काय केलं, पाणी टाकलं. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे पावडर,
त्याच्या साबणाचं बोट टाकतात.
बरोबर. या पाण्यामध्ये आपण टाकली पावडर. आता आपल्याला काय करायचं आहे, साबण नाही टाकायचं. पहिल्यांदा हे जे पाणी आहे या पाण्याचा पृष्ठ कोणता आहे, हे वरचा, हे जे दिसते पृष्ठीय ताण तपासायचं आपल्याला. म्हणजेच काय, हे जे पाणी आहे या पाण्याच्या वर आपण याच्या पृष्ठभागावर काय टाकलेलं आहे, पावडर टाकलेलं आहे. आता हे माझं बोट आहे पहिलं, या पहिल्या बोटाला मी काय करणार, याच्यामध्ये टाकणार. बघा, लक्ष द्या सर्वजण. टाकलं, काय लागलं हाताला, दिसत आहे काय लागला, पावडर. आता मला काय करायचं आहे, आता पेपरला काय करायचं, हे तुमचं बोट पुसायचं आहे, बरोबर. ते साबण घे, बरोबर. आता हेच पाणी घेतलं मी, आणि माझ्या याच बोटाला काय केलं मी? साबण लावलं. बघा, असं थोडंसं ओलं करायचं आणि ते साबण लावायचं. साबण कुठला आहे हा? आंघोळीचा. आता बघूया काय होते. आपण जसं प्रयोगामध्ये सांगितलं तसं खरंच घडते का? परत मी हे साबणाचं बोट घेतलं आणि याच्यामध्ये टाकलं. बघा, जवळ कर, काय झालं?
पावडर
लागलं का पावडर? गड्डा पडला बघा.
आणि पावडर
आता इथे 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 खड्डा पडला. परत घेऊ एकदा. काय झालं तिथे? खड्डा पडला. तिथे साबण माझ्या हाताला असल्यामुळे काय झालं? पृष्ठीय ताण त्याचा कमी झाला. काय झाला?
कमी झाला.
पृष्ठीय ताण म्हणजे याचा ताण कमी झाला. हे थोडंसं जवळ घे. हे बघा, इथे कसा गड्डा पडला, पावडर बाजूला झाली. आता थांब, तिथेच थांब. आता हे जर माझं बिना पावडरचं बोट जर इथे मी लावलं, बघा परत, हां, इथे लावलं तर झाला का गड्डा तिथे?
नाही.
पृष्ठीय ताण कमी झाला का? नाही. पण तेच आता मी साबणाचं बोट त्याच ठिकाणी किंवा बाजूला लावतो, थोडंसं त्याच ठिकाणी लावतो. बघा, बघा गड्डा
होय. अबे हात काढ.
पडला, गड्डा बघा, तीन गड्डे. थांब. आता माझ्याकडे माझ्या या करंगळीला माझ्या पावडर नाही, हां, तर मी इथे करंगळी बुडवतो. ये पुढे थोडंसं. करंगळीला बुडवल्याच्या नंतर बघा काय झालं. पृष्ठीय ताण कमी होत नाही. बघा इथे काय झालं, माझ्या करंगळीला पूर्ण पावडर लागली, दिसत आहे. परंतु आता याला मी साबण लावलेला आहे. आता आपण हे परत बोट बुडवून बघूया. इथे बुडवू, बघा काय झालं,
पृष्ठीय ताण कमी झाला.
कमी झाला. आणि परत तिथे काय झालं, म्हणजे ती पावडर पूर्ण बाजूला झाली आणि माझ्या हाताला काहीही लागलं नाही.
गड्डा
म्हणजेच काय झालं रे, पृष्ठीय ताण कमी झाला.
कमी झाला.
घे जवळ, झूम कर त्याला, अंदाज दिसत आहे. म्हणजेच आपल्याला पृष्ठीय ताण तपासण्यासाठी आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. हां, कळलं का तुम्हाला आता आपण पृष्ठीय ताण कसा कमी करू शकतो ते? पहिल्यांदा काय झालं, पहिल्यांदा पृष्ठीय ताण कमी झाला होता का? नाही, परंतु साबण लावल्याच्या नंतर तो पृष्ठीय ताण कमी झाला आणि त्यानंतर हे या प्रकारे आपल्याला ती पावडर बाजूला गेलेली दिसली आणि आपल्या जे हात आहे साबणाचा त्याला पावडर चिटकली नाही आणि तो पृष्ठीय ताण बाजूला झाला एकदम. तर चला आता तुम्ही आता सगळ्यांनी आपापल्या ठिकाणी बसा, आपण प्रयोग करूया.
तर चला, तुमच्याकडे साहित्य सगळ्यांकडे आहे, बरोबर? प्लेटमध्ये आपल्या पाणी टाका, थोडीशी भरून टाकायची, परंतु ते बाहेर सांडलं नाही पाहिजे, एवढी भरायची. टाका, भरपूर टाका, थोडीशी टाका, ती पांढरं पांढरं दिसलं पाहिजे. त्यानंतर तुमचे जे बोट आहेत, कोणते, ज्या हाताने ज्या बोटाने पावडर टाकलं ते बोट पुसा, पहिल्यांदा स्वच्छ करा. त्या बोटाला पावडरचे कण वगैरे ठेवू नका. तर अंगठ्याजवळचं, आता अंगठ्याजवळचं पहिलं बोट, आता ते पहिलं बोट जे आहे त्या पाण्यामध्ये बुडवा. आता वर काढा, निरीक्षण करा त्याचं, पुसू नका ते, पुसू नका बोट. तसंच त्याला बघा काय लिहिलं लागले रे, काय लागलंय, पावडरचे कण लागलेले आहेत, बरोबर? कोणाकोणाचे लागले बघा, पावडर लागला हाताला, बोटाला पावडर लागलं की नाही लागलं? लागलं बोटाला पावडर लागलं. आता दुसरी स्टेप आपल्याला करायची, बरोबर? आता तेच बोट, त्याच बोटाचे ते पुसा, पुसा आपल्या जवळच्या पेपरला वगैरे पुसा, रुमालाला पुसा. तुमच्या जवळच्या बॉटलचे झाकण, त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी काढा, थोडंसं, आणि त्याला आपल्या आंघोळीचं साबण घासायचं, त्याला बोट घासायचं ओलं साबण करून करा, ओलं साबण करा, त्याला बोटाचं एक कांड घासा, म्हणजे चारही बाजूने. हा, चला, साबण घासलं त्याला, साबण लावलं, चला बुडवा बोट, निरीक्षण करा काय झालं,
खड्डा पडला.
पृष्ठीय ताण कमी झाला. काय झालं रे, खड्डा पडल्यासारखा झाला ना, पावडर बाजूला झाली, पृष्ठीय ताण कमी झाला त्यात झाला.
हो. हो.
हे बघा इथे काय झालं, पृष्ठीय ताण कमी झाला.
हे बघा, इथे पृष्ठीय ताण पूर्ण हिचा कमी झाला आहे की नाही? हे बघा, याचा पण पृष्ठीय ताण पूर्ण कमी झाला. असा प्रत्येकाचा होते. प्रत्येकाच्या प्लेटमधील पृष्ठीय ताण कमी झालेला आपल्याला तिथे असा वेगळा होते. बरोबर बरोबर. काढ, हे बघ, पूर्ण पृष्ठीय ताण कमी झालेले आपल्याला जाणवतात. लक्षात आलं का? काय झालं माहिती आहे का? म्हणजे कोणत्याही सजातीय म्हणजेच सारखे एकाच जातीचे एकाच प्रकारच्या अणूमध्ये एक आकर्षण बल असते, ज्याला ससंगीय म्हणजे कोहेसिव्ह बल असे म्हणतात. तसेच विजातीय म्हणजे दोन भिन्न प्रकारच्या, विजातीय म्हणजे काय? भिन्न प्रकारच्या. विजातीय म्हणजे काय? भिन्न प्रकारच्या. विजातीय दोन भिन्न प्रकारच्या अणूमध्ये जे आकर्षण बल असते त्याला असंगीय म्हणजे अडेसिव्ह बल म्हणतात. असे बल असल्यामुळे द्रवाचा पृष्ठीय भाग जो आहे हा एखाद्या ताणून धरलेल्या पडद्याप्रमाणे असतो. पहिल्यांदा काय होतं, आपलं पावडर ताणून धरलेल्या पडद्याप्रमाणे होती, बरोबर. जर द्रवाच्या अणूमध्ये ससंगीय बल जास्त असले तर त्याचा पृष्ठीय ताण अधिक असतो, यास पृष्ठीय ताण असे म्हणतात. मग तुम्हाला पृष्ठीय ताण याबद्दलचा हा प्रयोग आपण केला, याचा अजूनसुद्धा तुम्हाला मी काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाची सुद्धा तुम्हाला उत्तर द्यायची आहेत. मला सांगा, जर समजा हे आंघोळीचं साबण आहे, जर आपण हे धुण्याचं साबण वापरलं असतं तर काय झालं असतं? असं झालं असतं की नाही झालं असतं?
नाही.
झालं असतं. आता घरी जाऊन तुम्ही धुण्याचं साबण असंच लावून पाहायचं, काय होते मला उद्या सांगायचं, म्हणजे सोमवारी सांगायचं. त्याच्यानंतर चेहऱ्याला लावतात त्या पावडरच्या ऐवजी जर आपण चटणी घेतली असती, मिरची पूड, तर असं झालं असतं का? ते सुद्धा तुम्हाला घरी जाऊन करायचं आहे आणि सोमवारी मला सांगायचं आहे. त्यानंतर काही कीटक पाण्यावर सहज चालतात, पाण्यावर चालतात की नाही काही कीटकं का चालतात त्याचं सुद्धा उत्तर शोधून आणायचं. आणि पाण्याचा थेंब पडताना गोलाकारच का असतो रे? म्हणजे आपण जेव्हा पाणी पडते ना तेव्हा गोल का असतो तो थेंब, याची सुद्धा आपल्याला उत्तरं शोधायची आहेत आणि ही उत्तरं आपल्याला काढायची आहेत, ही उत्तरं लिहून आणायची आहेत. लक्षात आला? तर आजचा प्रयोग तुमच्या लक्षात आला का? आवडला का प्रयोग? दर शनिवारी असे प्रयोग करायला आवडतात का? मज्जा येते की नाही? छान वाटते की नाही हा प्रयोग करताना?